नमस्कार मंडळी, या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. आत्ता गणेशाचं आगमन झालं आहे, त्यामुळे एक महाराष्ट्रात उत्साहाचं वातावरण आहे. त्यानिमित्तानं अनेक ठिकाणी सजावट आणि वेगवेगळ्या पद्धतीचे देखावे केले जातात. असाच एक आगळावेगळा देखावा पाटील ब्रदर्स भिवंडी यांनी केला आहे. गणेश उत्सवानिमित्त भव्य बैलगाडा शर्यत दोन हजार चोवीस पिसे कमान केली आहे अशी. आता त्यात काय काय आहे बघूया. सगळ्यात पहिल्यांदा रणजित निंबाळकर सर आणि पंढरी शेठ फडके यां या दोघांचे फोटो लावलेत आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊन एक आगळी वेगळी सुरुवात त्यांनी या देखाव्यासाठी या देखाव्यात केली आहे. आपण पहिल्यांदा तो क्षण बघूया. नंतर सदा मास्तर रेठरे यांचा ठाकूर या ठिकाणी उभा आहे. तसेच सबंध महाराष्ट्राचा लाडका बॉस म्हटलं जातं मांगडे तात्यांचा सुंदर निवांत बसला आहे. अशा पद्धतीनं एक त्यांनी चित्र काढून केलेलं आहे. त्याच्यानंतर बुलढाण्याचा बब्या, पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचा मानकरी हरण्या, तसेच बावीस अकरा पिस्टन. जसे तुम्ही मैदानात अनेक बैल बांधलेली बघत असता आणि ही बैल रेस्ट करत असतात. तुम्हाला मैदानातही रेस्ट करताना बैल दिसत असतील, त्याच पद्धतीनं काही बैल इथं रेस्ट करताना तुम्हाला दिसतील. सगळ्यांचा लाडका बकासूरसुद्धा या देखाव्यात तुम्ही बघू शकता. आणि बकासूरच्या शेजारी कायम मोहिल शेठ असतात, त्याच पद्धतीने इथंसुद्धा दाखवलं आहे. बादली आहे. त्याच्यानंतर बकासूर उभा राहिलेला आहे, एकदम डौलात उभा राहिलेला आहे. त्याच्यावरती छत आहे, नेटचं छत, जसं तुम्ही मैदानात पाहता तसंच टेम्पोला लावलेलं आहे. सबंध महाराष्ट्रात एक बकासूरची वेगळी क्रेज झाली आहे, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी बकासूरचा उल्लेख होतच असतो. या देखाव्यात सुद्धा बकासूर दाखवण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीनं बकासूरची क्रेज असते आणि त्याचा प्रत्येक क्षण टिपण्यासाठी चाहते तयार असतात, त्या पद्धतीनं इथे चाहते बकासूरचे फोटो काढण्यात दंग आहेत. तसेच निंबाळकर सरांचा लाडका सर्जा हा देखील या देखाव्यात आहे.
तसेच पाठीमागं बैल उकरण्यासाठी माती उकरतात अशा पद्धतीने यांनी दाखवलं आहे. त्याच्या पाठीमागं सप्तहिंदी केसरी भारत हा सुद्धा दाखवण्या दाखवण्यात आला आहे. भारत सुंदर ही लोकप्रिय आणि प्रेक्षकांच्या मनात घर करणारी जोडी बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर या देखाव्यात एक आगळे वेगळं आपल्याला पाहायला दिसतं. मथुर आणि सोन्या पन्नास पन्नास हे एकत्र आहेत, गाडी पळण्यासाठी निघालेले आहे. तर अनेक लोकांचं स्वप्न आहे की ही महाराष्ट्राची दोन लाडकी बैलं, बिनजोडची लाडकी बैलं एकत्र पळावी म्हणून जे पाटील ब्रदर्सची सुद्धा इच्छा आहे, म्हणून ह्या देखाव्यात त्यांनी या दोघांना एकत्र आणलेलं आहे. आणि ड्रायव्हर आहे अच्युत ड्रायव्हर रेठरे, राहुलभाई पाटील आहेत, फोटो काढतायत, काय काय चाहते आहेत तेही बघत आहेत. तर बघू शकता तुम्ही देखाव्यात तर मथुर आणि सोन्या पन्नास पन्नास. इकडं जयेश पाटील सोनारपाडा आहेत, बघत आहेत, काहीतरी बोलत आहेत मला वाटतं अच्युत ड्रायव्हर बरोबर. तर अशा पद्धतीनं जी सगळ्यांच्या मनात जोड्या एकत्र पळावी. आता बघू शकता आपण, जर बैलगाड्याच्या शर्यती पाहिला तर दिवसभर एक उपासमार होत असते, म्हणून त्यासाठी उपाय म्हणून संजय वडापाव स्टॉल दाखवला आहे. त्याच्यानंतर बैला जी कासर असतात, काय काय गोष्टी असतात ती सुद्धा या देखाव्यात दा दाखवले आहेत. बैल शेजारी उभा आहे. त्याच्यानंतर बैलांना ने आण करण्यासाठी टेम्पोसुद्धा इथं दाखवला आहे. एक वेगळ्या प्रकारची सजावट आणि जे बैलगाड्यात असतं ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर उन्हाळ्याचे दिवस बिस्लेरी, बैलगाड्यात तुम्ही आला तर प्रामुख्यानं बिस्लरींचा खूप खप होतो, म्हणून इथं त्यांनी बिस्लरीचं दुकान दाखवलं आहे. त्याच्यानंतर थंडा जे पेय तिथं विकली जातात बैलगाड्यांच्या शर्य शर्यतीत तीही यांनी दाखवली आहेत. तसेच काय काय प्रेक्षक, काय काय ग्राहक, अनेक बैल दाखवले आहेत. तसेच पाटील ब ब्रदर्स यांचा बैलही त्यांनी दाखवले आहे. हा त्यांचा ग्रुप आणि बैलाबरोबर ते आहेत.
तर अशा पद्धतीनं बैलगाड्याचे विविध पैलू त्यांनी दाखवले आहेत. बैलगाड्यात ज्यावेळेस आपण तयारीला लागतो त्यावेळेसचा हा क्षण, बैलाला नेणं, मग वासरू असेल तर एक जण करतो, बैल असेल तर दोघं तिघं लागतात, हेही दर्शवलं आहे. तयारी आपण म्हणू मैदान चालू व्हायच्या अगोदर, आणि त्याच्यानंतर मैदान चालू झालेलं आहे, गाड्या सुटलेल्या आहेत आणि चर्चा चालू असते. मैदानात गाडी पळाली की पाठीमागं चर्चा करत असतात, कुठे चुकलं, कुठं बरोबर, कशी गाडी पळाली. विठ्ठल नाना आहेत आणि बघा अशा पद्धतीनं गाडी पळालेली आहे, सीमा रेषापर्यंत गेलेली आहे आणि जॅकी पुन्हा शेपटाला हात घालून गाडी निकालासाठी पात्र केलेलं आहे, हे दाखवण्यात आलेलं आहे. बॅरिकेड्स दाखवलेत आणि प्रेक्षक बघत असतात, प्रेक्षकांच्या सेफ्टीसाठी बॅरिकेड्स ठेवलेलं आहे. तसे काय काय जे प्रेक्षक असतात ते टेम्पोवरूनही बैलगाड्याच्या शर्यती बघत असतात. बघू शकता तुम्ही कुठला विचार करतोय काय माहीत. त्याच्यानंतर मैदान झालं की सर्वात साठी सर्वांसाठी एक महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे बक्षीस वितरण. बक्षीस वितरण चालू आहे. तरी ग गणेशोत्सवानिमित्त भव्य बैलगाडी शर्यत शर्यत पिसे लाईव्हचंही चालू आहे. लाईव्ह करणारी व्यक्ती, मुलाखत घेणारी व्यक्ती, असे बैलगाड्याचं एका मैदानाचं स्वरूप असतं. बघा, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने एक आगळा वेगळा देखावा आणि जे बैलगाड्या शर्यतीत जे प्रामुख्याने ठळक काय काय गोष्टी असतात ते दाखवण्याचा प्रयत्न पाटील ब्रदर्स भिवंडी यांनी केलेला आहे. तर अशा पद्धतीनं सुंदर देखावा केला आहे. एकच उद्देश गोवंश संवर्धन आणि हा हेतू संपूर्ण महाराष्ट्राचा असला पाहिजे. तर चला काय गोष्टी प्रत्यक्ष देखावा करणाऱ्या टीमला भेटून जाणूया.
मंगलमूर्ती आम्ही सुरुवात करतो, म्हणजे गोकुलाष्टमीच्या दुसऱ्या दिवसापासून सुरुवात असते. मग प्लॅनिंग होते काय बनवायचं काय नाही देखावा. पण यंदाच्या वर्षी काय प्लॅनिंग नव्हती, डिस्कशन झाला नव्हता काय, आणि दिवस पण निघून गेलेले. सर्व आमचा ग्रुप बसलेला होता, त्यांनी ठरवलं का चला यंदा बैलगाड्याचा आपण देखावा बनवू. पण काही पोरं बोलत होती आमची का नको, यूट्यूबला भरपूर लोकांनी बनवले, काय मजा नाही. तर मी बोललो का बघा आपण देखावा बनवतो आपला, म्हणजे आपण चांगला करतो, तर याच्यामध्ये आपण काहीतरी लोकांना चांगला संदेश देऊ शकतो आणि चांगला बनवून दाखवू शकतो.
हम्म.
त्या दृष्टिकोनाने आम्ही बनवला यंदा हे देखावा बनवलेला.
आणि आपण बघ बघितलं होतं याच्यातून डेकोरेशन मधून सोन्या मथुर एकत्र पलताना, यामधून तुम्ही दोन्ही मालकांना काय आवर्जून सांगाल?
दोन्ही मालकांना एकच सांगत म्हणजे ही जोडी एकत्र पळावी ही संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे. आणि याच्या अगोदर पण असं झालेलं आहे, नावीचा वजीर आणि मोठा लक्षा ही गाडी विरोधामध्ये पळत होती, ती गाडी एकत्र आली आणि ती म्हणजे तो क्षण अजूनपर्यंत तो आठवण निघते त्या क्षणाची.
बरोबर आहे. हां.
आणि ही जी जोडी आहे मथुर आणि सोन्या, ही जेव्हा पळेल तेव्हा म्हणजे एक अविस्मरणीय क्षण असेल लोकांसाठी.
नक्की.